गावराटी समन्वय समितीची बैठक आज शिरशिंगे गावातील पावणाई रवळनाथ मंदिरामध्ये संपन्न झाली. गावराटी समन्वय समितीचा मुख्य उद्देश असा आहे की कोकणभूमी ही परशुरामाची भूमी आहे. या भूमीला देवतांचे महत्त्व लाभले आहे. गावागावांमध्ये जी मंदिरं आहेत त्या प्रत्येक मंदिराची परंपरा, मर्यादा, रूढी वेगळी आहे. ते टिकणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याकरिताच गावठी परंपरेनुसार सण उत्सव साजरे करावे. जी मंदिरे मानापमानानुसार बंद आहेत ती सुरळीत चालू ठेवावी, याकरिताच या समितीच्या वतीने प्रयत्न केले जातात. आजच्या सभेला श्रीदेवी पावणाई रवळनाथ मंदिरात नारळ ठेवून सभेला सुरुवात झाली. प्रास्ताविकामध्ये सचिव भरत गावडे यांनी या सभेत चर्चा करणारे विषय व गावराटींचे महत्त्व समजावून सांगितले. उपस्थित मान्यवरांचे शब्दसुमनाने देखील स्वागत केले. या सभेला संस्थानचे युवराज लखमराजे भोसले, अध्यक्ष पंढरीनाथ राऊळ, उपाध्यक्ष अशोक गावडे, सचिव भरत गावडे, कृष्णा राऊळ, नारायण राऊळ, गोविंद लिंगवत वेरले, आंबोलीतील शशी गावडे, डिंगणेचे यशवंत सावंत, सांगेलीचे पंढरीनाथ राऊळ, आंबेगावचे ज्ञानेश्वर परब, चौकुळचे अशोक गावडे, बांद्याचे आनंद मोरे, बाळू सावंत, एल एम सावंत, पंढरीनाथ राऊळ यासह गावातील मानकरी उपस्थित होते. यावेळी गावराटी समन्वय समितीच्या वतीने मान्यवरांचे स्वागत करून सन्मान देखील करण्यात आला. Nana Dhond, Konkan live breaking, Shirshinge, Sawantwadi.
समितीची ही दहावी बैठक शिरसे गावातील श्रीदेवी पावणाई रवळनाथ मंदिरामध्ये संपन्न झाली. गेली सतरा वर्ष घेण्याचा उद्देश आमचा एवढा आहे की जी ग्रामीण भागामध्ये मंदिरं आहेत ती सुरळीत चालू राहावी. गावराटीच्या ज्या मर्यादा आहेत, परंपरा आहेत, सण आहेत, उत्सव आहेत, त्या पुढच्या पिढीला कळाव्यात आणि गावामध्ये जर एकोपा राहिला तरच गावामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर आणि आरोग्य चांगलं मिळत असतं. जी आपली पूर्वपार कोकणामध्ये गावराटी आहे ही गावराटी तशीच राहिली पाहिजे या मुख्य उद्देशाने या समितीची स्थापना आम्ही आंबोली गावामध्ये केली. आज दहा ठिकाणी आम्ही बैठक अशा पद्धतीने घेतलेल्या आहेत. ही दहावी आमची बैठक होती. उद्देश एवढाच होता की मर्यादा जी आहे त्या मर्यादेच्या पलीकडे कोणतेही काम करू नये. बारस असेल, स्थापना असेल तर शिंगाड्यांचे जे महत्व आहे ते शिंगाड्यांना महत्व देऊन ते कार्यक्रम करून घ्यावे किंवा अन्य धार्मिक विधी असतील तर आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी कराव्यात. पण मंदिराची जर आपण स्थापना केली, बारस केली तर गावामध्ये एक तेज राहतं. स्थापन बारस करण्याचा मुख्य उद्देश क्लेश असतो तो दूर जावा, चतुर्सीमेच्या बाजूला जावा, गावाला एक सौभाग्य, चांगलं आरोग्य, शांती, समाधान, वैभव मिळावं, पिळगी सुखी राहावी या उद्देशाने बारस किंवा स्थापना त्या ठिकाणी केलं. मगाशी सांगितल्याप्रमाणे स्थापना करण्याचा उद्देश तो आहे त्या पाषाणाला एक तेज येतं आणि तेज आल्यामुळे गावाचं वैभव आपोआप वाढत जातं. म्हणून जे सण आहेत आपले पूर्वपार चालत आलेले ते गावामध्ये साजरे व्हावेत आणि त्या पद्धतीने त्या नवीन पिढीला त्याची माहिती मिळावी याच उद्देशाने ह्या बैठका आम्ही प्रत्येक गावामध्ये घेतो. आणि जी मंदिरं आजूबाजूची कुठे बंद असतील काही मानापानावरून तर ती सुरळीत चालू करण्याचे आम्ही त्या ठिकाणी काम करतो. आता एक आम्ही आज तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिन या निमित्ताने एक, एक संकल्प आम्ही असा केलेला आहे की ज्या गावाच्या चांगल्या परंपरा चालू आहेत त्या संपूर्ण गावाची मंदिरांची माहिती आम्ही संकलित करणार आहोत. तिथे फोटो असतील, मुख्य देवता असेल, परिवार देवतांची छायाचित्र असतील आणि कशा पद्धतीने गावराटी चाललेले तरंग आहेत, पायसणं आहेत, हरिजनांची त्या ठिकाणी वस्ती असेल व त्या पद्धतीने त्यांना दिलेले मान असतील आणि कोणते मान त्या ठिकाणी दिले जातात, कशा पद्धतीची परंपरा आहे, ती संकलित करून पुढच्या पिढीला त्याची चांगली माहिती मिळेल. म्हणजे आपण एखादा दसरा उत्सव साजरा करतो, होळी साजरी करतो, सप्ताह असतो, पण कशी सुरुवात केली जाते, आखाडा असेल एखादा, देसरूड असेल, हे शब्द आता कालबाह्य होत चालले, हे पुन्हा एकदा लोकांना कळावे या उद्देशाने त्या पुस्तकीच्या पुस्तक संकलित करणार आणि पुढच्या वर्षापर्यंत आपण त्याचं प्रकाशन केलं जाणार आहे की जेणेकरून पुढच्या पिढीला आणि इतर गावांना कळेल की या गावामध्ये कोणते सण आणि उत्सव साजरे केले जातात. धन्यवाद.